नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
धम्मसम धम्मसमता परिषदेच्या माध्यमातून दहा मातंग समाजातील महिला पुरुषांना बौद्ध धम्म दीक्षा देण्यात आली. बौद्धाचार्य एम एम भरणे यांनी बावीस प्रतिज्ञा देऊन दिली दीक्षा. परभणी शहरातील आकाशवाणी केंद्राजवळ असलेल्या कल्याण नगर वसमत रोड परभणी या ठिकाणी इंडियन मेडिकल असोसिएशन या सभागृहात धम्मसमता परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. एकोणसत्तरव्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त व धम्म संस्कृती विचार जागर महोत्सव अंतर्गत बी एस पी एन व बी एस एस द्वारा ज्ञान विज्ञान धम्म संस्कृती अभियानाअंतर्गत धम्मसमता परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी कार्य अध्यक्ष व मार्गदर्शक चंद्रभाऊ ठाकरे सामाजिक विचारवंत नागपूर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डी एस नरसिंगे राज्य संघटक भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष सत्यशोधक समाज महासंघ महाराष्ट्र राज्य लातूर, विद्यासागर डोरनाळीकर अध्यक्ष प्रबुद्ध समाज संघ उदगीर, शिवराज कोळेकर चलो बुद्ध की और अभियान अध्यक्ष नांदेड, श्रावणदादा गायकवाड अध्यक्ष आंबेडकरवादी संघर्ष समिती संभाजीनगर. या कार्यक्रमाचे आयोजन माधव सानवेकर संस्थापक अध्यक्ष बी एस पी एन तथा राज्य संयोजक भारतीय धम्म संस्कृती संघ डी एस एस हे होते. धम्म धम्मक्रांतीची व्यवस्था परिवर्तनवादी चळवळ व बहुजन समाज. नंबर दोन, स्वयं परिवर्तनाशिवाय व्यवस्था परिवर्तन करणे शक्य नाही तथा अतदीप भव. नंबर तीन, धम्मसंस्कृती चळवळीच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य घडवून धे धम्माकडे वाटचाल करणे काळाची गरज. नंबर चार, तथागताचा धम्म चळवळीतून लाखो अरिहंत तयार झाले होते. वर्तमान काळात अरिहंत का निर्माण होत नाहीत एक चिंतन आदी विषयावर मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
आचारसंहितेप्रमाणे वागण्याची मी प्रत्येक गौरी गणपती इत्यादी देवांना मानणार नाही किंवा त्यांची उपासना दान करणार नाही.
गौरी गणपती इत्यादी देवांना मानणार नाही किंवा पिंडदान करणार नाही.
मी.
आणि धम्मसमता परिषदेच्या माध्यमातून आम्ही धम्माची संस्कृती आमच्या आचार विचार याच्या अनुसरणाने एक संस्कृती निर्माण होत असते आणि ही संस्कृती खऱ्या अर्थानं आम्हाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या अनुषंगाने आमच्या जीवनामध्ये परिवर्तनाच्या अनुषंगानं खूप मोठं एक आमचं भाग्य आहे की पूर्वाश्रमीच्या या धर्मव्यवस्थेने आमची काय अवस्था करून ठेवलेली होती.
हे तुम्हाला आम्हाला माहित आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुष्य मात्राच्या जीवनाला हानिकारक अशा धर्माचा ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याग केलेला आहे, त्याच अनुषंगाने जे मानवाच्या अधपन्ना अधपन्नास ज्या काही गोष्टी आमच्यावर लादण्यात आलेल्या होत्या, आम्ही त्या आज काय करतोय, नाकारतो आहे. आणि तथागताचा जो धम्म आहे तो स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या अनुषंगाने एक एक समान मानव आहे. या अनुषंगाने बौद्ध धर्माचं तत्वज्ञान आम्हाला प्रिय आहे. आणि म्हणून आमचा वारसा जो आहे सम्राट प्रसेनजित राजा यांनी सुद्धा धम्माच्या अनुषंगाने खूप मोठा त्यांनी कार्य केले. तथागत गौतम बुद्ध श्रावस्ती नगरीमध्ये पंचवीस वर्ष, संपूर्ण पंचवीस वर्ष सम्राट प्रसेनजितांच्या नगरामध्ये तथागतांनी हे खूप मोठं धम्माचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा वारसा, सम्राट प्रसेनजितांचा वारसा, महाकश्यप जगदीश भंतेजींचा वारसा जो आम्हाला आम्ही आमचे पूर्वाश्रमीची जी ओळख आहे, हे नाग बुद्धिस्ट आमची ओळख आहे. आम्हाला कुठल्या तरी इथल्या विदेशी लोकांनी आमच्यावर थोपवलेला जो काही धर्म आहे तो धर्म नसून एक वेडगळपणा आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या जो धर्म म्हणून, जी जाती व्यवस्था म्हणून त्या परंपरेचा या धम्म समता परिषदेच्या माध्यमातून आम्ही काय करतो, आज ते सोडून देत आहोत. त्या व्यवस्थेचा आम्ही एक प्रकारचा निषेध करतो, आम्ही एक प्रकारचा धिक्कार करतो आणि आम्ही बौद्ध धर्माचा स्वीकार करतो, असं आमचं आहे, आमचं म्हणणं आहे. नहीं सहेंगे हम ब्राह्मण धर्म का जातीय अत्याचार, नहीं सहेंगे हम ब्राह्मण धर्म का अत्याचार, हम करेंगे बौद्ध धर्म का स्वीकार. हे या उक्तीप्रमाणे आज आम्ही तथागताच्या करुणेच्या, समतेच्या, मानवतेच्या या जीवनाकडे आम्ही आपल्या सर्वांच्या साक्षीनं आम्ही धम्माकडं वाटचाल करण्याच्या अनुषंगाने आम्ही जात आहोत. आपण आम्हाला सर्व सर्वांनी आम्हाला सहकार्य करून हे धम्माची चळवळ कशा पद्धतीने गतिशील करता येईल त्या अनुषंगाने आम्ही संकल्प भारतीय धम्म संस्कृती संघाच्या माध्यमातून केलेला आहे. एक दोन मिनिट आपल्या आपल्या मी.
कारुणिक विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांना माणुसकी प्रदान करणारे आमचे मुक्तिदाते, भारतीय घटनेचे घटनाकार शिरोमणी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे, महान सम्राट अशोक, ज्यांनी ज्यांनी या पशुतुल्य जीवन जगणाऱ्या माणसाला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले ते सर्व संत महात्मे महापुरुष सर्वांना कोटी कोटी अभिवादन करतो. आणि या ठिकाणी चालू असलेल्या या धम्मदीक्षा कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित असलेले आदरणीय डी एस नरसिंगे सर, ते मला वडील बंधूसारखे आहेत. माझे दुसरे सहकारी ॲडव्होकेट शिवराज कोडीकर यांनी सांगितलं की आम्ही सोबत अनेक वर्ष काम केलं. बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेला पन्नास वर्ष पूर्ण झाली त्या काळात. दुसरे माझे परममित्र प्राध्यापक बबनराव इंगोले, वैरागे सर, इकडे बसलेले माझे सोयरे मेकाने सर, आदरणीय जेटी साळवे सर आणि ज्यांनी इकडे रणबावळे सर, ज्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम घेऊ घडवून आणला माधव सानवेकर सर. आणि आपण इतका उशीर होऊ नये या ठिकाणी सकाळपासनं तुम्ही बसलात तर तुम्हाला मानाचा जय भीम, सलाम, नमो बुद्धाय.
ही हितगुज, हा संवाद आपल्यासाठी सर्वांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. ज्या इथल्या मनुवादी, ब्राह्मणवादी, हिंदुत्ववादी, विषमतावादी या व्यवस्थेनं गेल्या पाच हजार वर्षापासून ज्या प्रकारे ज्या संस्काराचा, ज्या विचाराचा सातत्यानं इथल्या बहुजन समाजावर त्यांचं मन आणि मस्तिष्क आणि मनगट ज्याला म्हणतो आपण, हे कलम करण्याचं काम इथल्या मनुवादी व्यवस्थेनं केलं. हा जो काही व्यवस्था परिवर्तनाचा जो काही कालखंड आहे, हा जो संघर्ष आहे, हा संघर्ष आपण पाहिला असेल. या सगळ्या तेहतीस कोटी ज्यांना कोणी पाहिलं नाही, ज्यांना कोणी बघितलं नाही, ज्यांच्यामुळे कुणाचं चांगलं झालं नाही, भलं झालं नाही, आणि मग सातत्याने या ठिकाणी अवतार, चमत्कार, कर्मकांड, अंधविश्वास, अंधश्रद्धा अशा सगळ्या प्रकारचे कट कारस्थान करून या समाजाला जित्या जागत्या या माणसाला अमानुष करण्याचं काम या ठिकाणी इथल्या मनुवादी लोकांनी केलेलं आहे. मित्र, बाबासाहेबांनी येवला मुक्कामी आमच्या मुक्तीचा उद्घोष त्या ठिकाणी केला.
मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि मुळात हा हिंदू हा धर्मच नाही. आणि बाबासाहेबांनी आपण पाहिलं असेल की बाबासाहेबांची कर्मभूमी ही मुंबई आहे, परंतु बाबासाहेबांनी सांगितलं जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून या आपल्या वैभवशाली इतिहासाची परंपरा असणाऱ्या त्या नागांच्या नगरीमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं त्या ठिकाणी इथे नाग लोकांची वस्ती आहे, इथे वाहती नाग नदी आहे आणि हे सगळे नाग जे काही मंडळी आहे, बांधव आहेत, हे भगवान गौतम बुद्धाचे अनुयायी उपासक आहेत. आणि या नागांच्या नगरीमध्ये अशोका विजयादशमीला चौदा ऑक्टोबर छप्पनला बाबासाहेबांनी पाच लाख आपल्या अनुयायासह तथागत गौतम बुद्धाच्या मानवतावादी, समतावादी, सम्यक हा विचाराचा.
असं आहे की जगामध्ये सर्व चिकित्सेचं जे काही मूळ आहे ते धर्मचिकित्सा आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी सगळी क्रांती केल्यानंतर धम्मक्रांती कशासाठी केली असेल तर मानवाच्या जे गुलामीचं मूळ आहे ते धम्मात आहे. आणि म्हणून सर्व अर्थाने परिपूर्ण होण्यासाठी, सर्व दृष्टीने परिपूर्ण माणूस म्हणून एक पायावर उभं राहण्यासाठी बाबासाहेबांनी धम्म दिलेला आहे. बंधूंनो, या ठिकाणी चर्चेला अनेक मुद्दे आहेत, परंतु मातंग समाज हा पूर्वाश्रमीचा बुद्ध होता ही गोष्ट पुन्हा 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 आम्हाला सांगावं लागते आणि त्यावर बरेच लोक विश्वासही ठेवत नाहीत. खरंच बुद्ध होता होता का? तर याची कारणं अशी आहेत की बाबासाहेबांचा एक उल्लेख आहे, खुद बाबासाहेबांचा उल्लेख मला वाचणं अभिप्रेत वाटतं आणि आवश्यक वाटतं. मार हा सर्वात मोठा गट आहे हे शोधणे विलक्षण आहे की मांग आणि चांभार इतिहासात विद्यमान समुदाय म्हणून ओळखले जातात, परंतु महाराष्ट्राचा समुदाय म्हणून कुठेही उल्लेख नाही. मनुकडे परत जाऊन त्याने काही वर्गाचा उल्लेख केला. त्यांना ज्या काळात अस्पृश्य समुदाय म्हणून ओळखले जात असे त्यापैकी चांभाराचा विशेषतः अस्पृश्य म्हणून उल्लेख आहे, मांगाचा उल्लेख म्हणूनही केला नाही. ते बहुधा मनुस्मृतीच्या लेखकाला ज्ञात असलेल्या प्रदेशात मांग सापडत नव्हते, परंतु बौद्ध वाङ्मयात असे पुष्कळ पुरावे आहेत की पुष्कळ पुरावे आहेत की ज्यात मांगांना मातंग म्हणून संबोधल्या जाते. ते एक स्वतंत्र समुदाय म्हणून अस्तित्वात होता, त्याचे नाव सर्वांना ज्ञात झाले होते. पण मनुस्मृतीत किंवा बौद्ध साहित्यात महाराचा समुदाय म्हणून उल्लेख नाही. हे बाबासाहेबांचं writing and speech volume number दोन मधलं एकशे अडोतीस पानावरचा उल्लेख आहे. आता याचं कारण असं आहे, मी एक काय सांगतो आहे की अनेक लोक आमच्यासमोर डिबेट करतात, आमचेच भाऊ ते सांगा मग बुद्ध होते काय? आता हा अनेक पुरावे आहेत, ते आपण सांगितलं. मी खुद बाबासाहेबांनी असं लिहिलं आहे की बुद्ध साहित्यात महार सापडत नाही, मांग सापडतात. म्हणजेच महान जे आहेत ते पूर्वाश्रमीचे बुद्ध आहेत. याचा अर्थ मांगांनी आपला अहंकार जो काही आहे तो वाढवण्याची गरज नाही की आम्ही बा बुद्ध होतो आणि तुम्ही नव्हते, आमचा उल्लेख असं नाही. तर हा एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा एक दस्तावेज ऐवज आहे, ऐतिहासिक अशा पद्धतीचा उल्लेख आहे जो आपल्याला बुद्ध धर्माकडे घेऊन जाण्यासाठी एक एक महत्वाचा असा मार्गदर्शक अशा पद्धतीचा तो पुरावा आहे. त्या दृष्टीने हा उल्लेख मी केला. दुसरी गोष्ट.
बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुष यांना विनम्र अभिवादन करतो. मंचावरील सर्व माझे आदरणीय दर बर बर डायरेक्ट सुरुवात करतो, पण माझा मला ज्या माध्यमातून दीक्षा मिळाली ते माझे आदरणीय डी एस नरसंगे सर यांचं नाव उल्लेख करणं माझं कृतज्ञता आहे. मी बा बामशेपमध्ये काम करीत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वेगवेगळे महापुरुष किंवा महात्मा फुले हे मा मानव आपलं तथागत गौतम बुद्ध हे सगळं अभ्यासत होतो, परंतु कृतीत नव्हतं. कृतीत नव्हतं म्हणजे आचरण नव्हतं, आणि आचरणाशिवाय भगवान बुद्धाचा धम्म काहीही कामाचा नाही. बौद्धाचार्य म्हणून पंचशील, अष्टशील हे सगळं करता येतं, परंतु आचरण करायचं एक जर गाथा आचरणात आणायची जर म्हटलं तर तुम्हाला शक्य होत नाही. आणि ही कटाक्षानं पाळण्याची धम्म चळवळ आहे. आपले जीवन जगण्याचं जीवनशैली आहे, नैसर्गिक जीवनशैली आहे, पण आपण नैसर्गिक जीवनशैली सोडून चांगल्या रस्त्याची वाट सोडून काट्याकुपाट्या शिरतो आणि त्या अंधश्रद्धेच्या लोभानं काट्या कुपाट्या शिरतो आणि पायाला काटे मोडून घेतो. खरं पाहिलं तर मी माझ्या संदर्भात सांगतोय, मला ब्रेन अटॅक झालेला होता दोन हजार दोन मध्ये आणि दोन हजार दोन ला अटॅक ब्रेन अटॅक मधून कॉन्शियस मध्ये असताना पंधरा दिवसांना सुट्टीवर आलो, परंतु मला एका डेप्युटी कलेक्टरनं विपश्यनेला पाठवलं आणि त्या विपश्यनेच्या मध्ये मला जे ज्ञान अवगत झालं, मला जे जीवनशैली अवगत झाली, ते मी प्रत्यक्षात कृतीमध्ये उतरण्याचा आटोकाट प्रयत्न केला. असा दुजाभाव करून जीवन जगणारे लोक नाहीत हे माझ्या अनुभवाचं कृती सांगतो. मी पंचशील काटेकोर पालन करतो, त्रियांगी अष्टशील पालन करतो, आठ दिवसाला उपवासात म्हणजे अष्टशील अंगीकार करतो. विशेष म्हणजे अष्टांगिक मार्गाचं अनुसरण करतो. सम्यक दृष्टी, सम्यक व्यायाम, उपजीविका हे जे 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 आहेत आठ प्रकार ते काटेकोर पालन करण्याचं मनोधैर्य बाळगून करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.